जी लोकं शांत राहतात, कमी बोलतात, ती लोकं तेव्हा आपोआप बोलकी होतात जेव्हा त्यांच्यासमोर त्यांची आवडती व्यक्ती असते. भावनेच्या भरात नाजूक अन नको त्या गोष्टी कुणाजवळही कधी बोलू नका, कारण तुमचे आसू पुसणारे काही जण मनातून हसत असतात. जी माणसं नेहमी दुःखी, रडत दिसतात त्यांना एक वेळा तरी शांत बसून विचारावं, काय झालंय तुला? कारण वेदनेने आतून तुटणारे पण बोलून न दाखवणारे चेहरे असेच कोमेजलेले असतात. पूर्वी मी सर्वांशी बोलायचो, पण आज अनुभवाने शिकवलं आहे, सर्वांवर विश्वास ठेवणं किती धोकादायक असतं. आयुष्यात एकच तत्त्व ठेवा, मैत्रीत कधीही विश्वासघात करू नका आणि गद्दारांशी कधीही मैत्री करू नका. जे आपल्याकडे दुर्लक्ष करतात त्यांच्याकडे नजर फिरवून बघायचं सुद्धा नाही. जर तुमच्या चुकीला सुधारण्याची तयारी नसेल तर तुमची शक्ती आणि धैर्य दोन्ही निष्फळ आहेत. नाती अशी असावी की ज्यांच्यासमोर आपलं दुःखही हलकं वाटावं. खरं प्रेम फक्त त्यांनाच सापडतं जे त्यासाठी आतून आसुसलेले असतात. आणि हो, कोण म्हणतो वेळ झपाट्याने जातो? कधी एखाद्याची वाट पाहून तर बघा, मग कळेल वेळ किती संथ चालतो. जगात कितीही चांगले बना, एखाद्याच्या तरी कथेत तुम्ही वाईट ठरालच. जीवनाची हमी नाही, पण मृत्यूची हमी मात्र आहे. म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहा. कोणाच्या आधाराची अपेक्षा करू नका. स्वतःच्या गरजा पूर्ण करा. स्वतःच्या स्वप्नांसाठी झटा. तुमचा वेळ इतका सहज देऊ नका की त्याच्या बदल्यात तुम्हाला तुमचं स्वतःचं महत्त्व गमवावं लागेल. ज्याला तुमचं मौनही समजतं, तोच खरा साथीदार असतो.
जी व्यक्ती आजचं काम आज करते ना, ती उद्या जगावर राज्य करते. आजकाल लोक खरी माणसं दुर्लक्षित करतात आणि खोट्या खोट्या गोड बोलण्यांवर फुलतात. माणूसपण विसरून फक्त महान होण्याचा अट्टहास करणारे शेवटी पोकळच राहतात. आपलं जीवन इतकं वेदनेनं भरलं आहे की खरा आनंद कुठेतरी हरवून बसला आहे. देवाने प्रत्येकासाठी प्रेम लिहिलंय, पण त्या प्रेमासाठी नाजूक आणि स्वच्छ मनाची लोकच नेहमी कासावीस होतात. लवकर समजलो असतो तर खूप गोष्टी वाचवता आल्या असत्या. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा करणं हा खरा गुन्हा आहे. जर स्वतःवर प्रेम नसेल तर जग तुम्हाला कधीच प्रेम देणार नाही. बसणे ह्या शब्दातही एक विशिष्ट चव आहे. बोलण्याआधी ती चाखा, कारण शब्दांचं वजन त्याच्या भावनांमध्येच असतं. ज्याने दुःखातही हसणं शिकलं, त्याचं जीवन खऱ्या अर्थाने यशस्वी आहे. आयुष्यात कोणापुढे इतकं झुकू नका की स्वतःचा स्वाभिमान हरवून जाईल. गरज नसताना होणाऱ्या तात्पुरत्या भेटींनी जुनी नाती विसरली जातात. जेव्हा स्वतःच्या लोकांसमोर स्वतःला सिद्ध करावं लागतं, तेव्हा समजून घ्या, तुमचं खरं सामर्थ्य तुमचं निस्सीम सत्य आहे आणि तेच तुम्हाला जगात सर्वात वेगळं उभं करणार आहे. जर नाती टिकवायची असतील तर अर्थाचे ओझे हलके करा, कारण जिथे गणित जास्त होतात तिथे भावना कमी पडतात आणि सर्वात मजबूत नातंसुद्धा क्षणात तुटतं.
आयुष्यात सर्वाधिक प्रेम जिच्यावर केलं ना, ती व्यक्तीच आपली वारंवार परीक्षा घेते, कारण तिला माहिती असतं आपली कमजोरी काय आहे. मी वारंवार नमतं घेतो, कारण मला नातं टिकवायचं असतं. नाहीतर मी कालही माझ्या जागी योग्य होतो आणि आजही माझ्या जागी तितकाच योग्य आहे. जेव्हा लोक तुमची नक्कल करायला लागतात, तेव्हा समजून घ्या, तुम्ही यशाच्या शिखरावर आहात. जगात प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. काहींना प्रेम करणारे लोक मिळतात, तर काहींना आदर करणारे. प्रेम आणि त्या प्रेमात इज्जत दोन्ही एकत्र देणारे आणि शेवटपर्यंत ते टिकवून ठेवणारे खूप कमी असतात. आणि मित्रा, लक्षात ठेव, जगात सर्वात वेगाने पोहोचणारी गोष्ट म्हणजे प्रार्थना, जी जिभेवर येण्याआधीच देवाच्या कानांवर पोहोचते. असेच चांगले विचार बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्की शेअर करा. पटलं तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.